हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी फ्लॉवरची भाजी करणार आहे, अगदी साधं सोपं. चला तर मग आता रेसिपीला चला तर मग आता गॅसवर मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे फ्लॉवर. आता मी हळद घालून घेते, कारण की फ्लॉवर जरा पिवळं झालं तर छान दिसतंय म्हणून घालायचं. आणि पाच ते सात मिनटं चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आणि खालीवर करून घ्यायचं. बघा उकळी आलेला आहे आणि कलर कसा आलेला आहे. फ्लॉवर अशा प्रकारे खालीवर करून चांगलं शिजवून घ्यायचं अशा प्रकारे, किंवा तुम्ही तुकडं करून पण शिजवू शकताय. चला तर आता फ्लॉवर माझं शिजून झालेलं आहे. आता त्याला मी वेगवेगळं करते. फ्लॉवरला वेगवेगळं करून घे झालेलं आहे बघा अशा प्रकारे, आणि चांगलं शिजलेलं पण आहे पाण्यातनं गरम. आणि फ्लॉवरची भाजी खूप टेस्टी असते आणि छान लागते. भाजी नक्की करत जावा आणि खूप सोपी आहे भाजी करण्यात फ्लॉवरची. चला तर मग आता फ्लॉवर माझं सोलून झालेलं आहे. हे बघा अशा प्रकारे निवडून केलेलं आहे, वेगवेगळं करून झालेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवते, एक ते दोन चमचे तेल. आता जिरे, मोहरी टाकलेलं आहे, कांदा, कांद्याला जरा असं परतून घ्यायचं, जरा तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. टॅमॅटो पण चिरून घ्या. टमॅटो कांदा भाजून झालेला आहे. आता टमॅटो वरनं घालून घेते.
टमॅटो कांदा भाजून होत आहे, घेत आहे. आता चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता चटणी तुम्हाला जितकं तिखट लागते तेवढं एक ते दोन चमचे तुम्ही घालू शकताय. आणि आता फ्लॉवर वेगळं करून झालेलं आहे आणि आता मी चटणी घातल्यानंतर फ्लॉवर घालून घेते. अगदी साधं सोपं आहे फ्लॉवरची भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. असं परतून घ्यायला लागलो आहे. कूट वगैरे काही घालायचं नाही, डाळ वगैरे काही घालायचं नाही. बिगर डाळीचं बिगर मुगाचं तुम्ही बनवू शकताय. फक्त फ्लॉवरची आज मी भाजी बनवलेलं आहे. बघा खालीवर परतून घेतलेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आणि वरती कोथिंबीर घालून घ्या. पाण्याचं जरा पाणी शिपडा थोडंसं, म्हणजे कसं एक सात पाच ते सात मिनटं चांगलं जरा शिजून वाफेवर आपण शिजवू शकतोय किंवा त्याला तुम्ही झाकून ठेवू शकताय किंवा बिगर झाकता पण ठेवू शकताय. हे चला बघा मग झाकलेलं आहे. चला तर मग आता माझी फ्लॉवरची भाजी शिजलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. अगदी साधं सोपं मी बनवलेलं आहे. तुम्हाला नक्कीच माझ्या फ्लॉवरची भाजी आवडली असेल आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, शेअर पण नक्की करा. आणि बघा कशा प्रकारे भाजी शिजून झालेली आहे. चला तर मग आता फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग आता मी जेवणाचं ताट काढते. चपाती आणि फ्लॉवर बघा शिजून झालेला आहे आणि ताटसुद्धा तयार करत आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. असंच माझा व्हिडिओ बघत जावा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जेवण जेवणाला नक्की या जेवायला. माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. बघा भाजी खाऊन टेस्टी झालेला आहे. बाय.